मुस्लिम समाजाला आरक्षण भेटायलाच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण भेटायलाच पाहिजे. जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा, कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही,
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
मुस्लिम आरक्षणासाठी सोलापूर ते मुंबई अशी पदयात्रा निघालेली आहेत. नेमक्या काय मागण्या घेऊन सोलापूरहून हे मुस्लिम बांधव मुंबईच्या दिशेने निघाले आहेत हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, कधी आपण सोलापुरातून निघालात आणि काय मागण्या घेऊन चालला?
आम्ही सोलापुरातून 1 जानेवारी 2025 नवे वर्षाचे नवीन ध्येय घेऊन आम्ही या मोर्चेचं हे केलेलं आहे. याच्यामध्ये मागण्या फक्त दोनच प्रकारच्या आहेत की मुस्लिम समाजाला व इतर सर्व समाजामध्ये जे धर्मगुरू असतात त्यांच्यावरती अपशब्द, अपमानजनक कुणीही शब्द वापरू नये. सर्वांना आपल्या धर्माप्रमाणे राहण्याचा अधिकार या संविधानाने आम्हाला दिलेला आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की मुस्लिम समाजाला जे 5% आरक्षण सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे त्याला हे भाजप सरकार कुठे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, दिलेलं नाही आहे. ते आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळावं ह्या दोनच मागण्या घेऊन आम्ही इथून चाललेलो आहोत.
आता मुंबईच्या दिशेने निघाला तर काय तयारी आहे?
तयारी काय नाही, एक सगळ्यांचं आम्हाला सहकार्य मिळतं आहे, सर्व पार्टी, सर्व पक्षाचा, सर्व जाती धर्माचं आम्हाला सगळ्यांना सहकार्य मिळतं आहे. आणि फक्त आमचं एक ध्येय तेच आहे की 5% आरक्षण मिळावं. ह्या दोन गोष्टी ज्या आम्ही घेऊन चाललेलो आहे तेच आमचं एक ध्येय आहे की आम्हाला ते आमच्या हक्काचं आरक्षण मिळावं.
आता मुंबईचा मोठा टप्पा आहे, सोलापूर ते मुंबई जवळपास 500 किलोमीटरचं अंतर आहे. तर मग तिथं राहण्याची, जागोजागी राहण्याची व्यवस्था असेल किंवा पायी जात असताना कसं जात आहे, पायी की गाडी?
पायी दौरा आहे, पदयात्रा आहे. आणि सोलापूरला 1 जानेवारीपासून आम्ही चालू केल्यानंतर आमचं एक ध्येय घेऊन आम्ही चाललेलो आहे. जिथं आमचा मुक्काम राहील तिथं स्वतः आमच्याकडं आमच्या गाडीमध्ये आमचं जेवणाचं सामान आम्ही घेतलेलं आहे. आम्ही हाताने बनवून, कुठं रस्त्यामध्ये शेती असेल तिथं रस्त्यावर झोपून, कुठं गावामध्ये आमचे मस्जिद असेल, मंदिर असेल, शाळा असेल, जिथं आम्हाला राहण्याची व्यवस्था होईल तिथं आम्ही स्वतः राहत, लोकांचं सहकार्य घेत, लोकांचे आशीर्वाद आमच्या पाठीचे आहेत. सर्व धर्मातील लोकांचं आम्हाला एक सहकार्य मिळत आहे, त्या सहकार्यातूनच आम्ही सगळे चाललेलो आहोत.
किती लोक सहभागी झाले या पदयात्रेत?
पदयात्रेमध्ये टोटल आता सोलापुरातून निघाल्यापासून 400 ते 500 लोक सोलापुरापर्यंत म्हणजे केगावपर्यंत आमच्या पाठीशी होते. त्याच्यानंतर आमची 12 जणांची टीम आहे. प्रत्येक गावामध्ये आम्हाला सहकार्य मिळतं आहे. गावापासून पूर्ण कमीत कमी 1-2 किलोमीटर आमचे लोक चालतात, त्याच्यानंतर परत पुढचे लोक जॉईंट होतात. असा आमचा मॉब नाही. पण मुंबईला जाण्यानंतर 26 तारखेला तिथं सर्व लोक उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन होणार आहे.
काय सांगाल, आज मोहोळ येथे ही पदयात्रा आलेली आहे?
मोहोळ येथे जे पदयात्रा आलेली आहे, 1 तारखेला नवीन वर्षाची जे पदयात्राची सुरुवात आमचे इरफानभाई, मकबूलभाई आणि आमचे कांबळे साहेब यांनी पुढाकार हातात घेऊन त्यांनी कामाची ह्या आरक्षणासाठी मुद्दा उचलून हे सुरुवात केलेली आहे. आणि त्यांचं ध्येय हेही आहे की फक्त मुस्लिमांना आरक्षण भेटायला पाहिजे, का की मागच्या एक 10-15 वर्षाआधी 5% आरक्षण भेटलेला होता, ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तरी या उद्देशाने निघाले की आरक्षण आम्हाला भेटायला पाहिजे आणि जे आमचे धर्मगुरू आहे त्या धर्मगुरूबद्दल कुणीही अपशब्द वापरत आहे त्या अपशब्द वापरू नये म्हणून हे ह्यासाठी पण मोर्चा आहे. आणि आमचे मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आहे त्यांच्यासाठी कुणी अपशब्द वापरू नये ह्यासाठी आमचं सर्व समाजाचा आणि सगळ्यांचा एकच म्हणणं आहे की कुणी अपशब्द वापरू नका आणि मुस्लिमांना आरक्षण भेटायला पाहिजे.
आरक्षणाच्या लढ्यात सातत्यानं सहभागी असणारे सोमनाथ पवार देखील आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, तुम्ही आज इथे या आरक्षण पदयात्रेचं स्वागत केलं?
हो, जसं आम्ही आता मराठा समाज ही आरक्षणासाठी भांडतोय आणि मुस्लिम समाज ही आरक्षणासाठी भांडतोय. आता तसं बघायला गेलं तर पहिलं हे क्षत्रिय समाज म्हणून दोन्ही समाजाला बघितलं जातं, पण आता पहिली परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती पूर्ण वेगळी आहे. तरी मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं हेच आमची मागणी आहे. आणि सर्व जे घटक समाज आहेत त्यांना सरकारने न्याय द्यावा हीच आमची सरकारकडून अपेक्षा आहे आणि यांच्या मागणीला यश यावं हे मी मोहोळकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आपण देखील या पदयात्रेत सहभागी झालात, काय सांगाल?
काय नाही, आमच्या दोनच मागण्या आहेत. एक म्हणताना आरक्षण आणि दुसरं म्हणताना संरक्षण. माझं नाव रवींद्र कांबळे, मी एकता समाजसेवक संस्था सोलापूर याचा जिल्हाध्यक्ष आहे आणि आमचे संस्थापक अध्यक्ष इरफानभाई शेख आहेत आणि आमचे महाराष्ट्र अध्यक्ष मकबूलभाई शेख आहेत. फक्त दोनच मागण्या आहेत, एक तर आरक्षण आहे आणि दुसरं संरक्षण. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वजण सोलापूरहून निघालो, जसजसं आम्हाला जोडत जातील तसतसं आम्ही मुंबईपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहे. तर या सरकारला आम्ही एकच सांगू इच्छितो की जे दोन मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
काय सांगाल तुम्ही, आता संविधानाची प्रत देखील हातात आहे, तर मुंबईच्या दिशेने जाताना आता कशी तयारी आहे?
आम्ही संविधानाचा आदर करून, संविधानाच्या सन्मान करून आम्ही संविधानाला हातात घेऊन, तिरंगा झेंडाला हातात घेऊन आम्ही मुंबईपर्यंत जाणार आहे. मुंबई आझाद मैदानपर्यंत आम्ही जाणार आहे. आम्हाला लोकांचं प्रतिसाद भेटत आहे आणि सर्व जाती धर्मांना आम्ही सोबत घेऊन चाललेलं आहे. आमच्यासोबत रवी कांबळे आहे आणि शिवांना आहे आणि बाकी सगळे समाज आमच्यासोबत उभारलेला आहे. मी सर्वांचा मनापासून आभार करतो. आणि मोहोळमध्ये पण आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटलं. आमचे मोहोळचे जिब्रालभाई शेख, लालभाई शेख आणि आमचे अध्यक्ष बाकी सगळ्यांचं आम्हाला प्रेम भेटलेलं आहे आणि आरक्षण हे आमचं हक्काचं आहे. आम्ही कोणाला दाब घेऊन घेत नाही. आमच्या हक्काचं जेवढं आहे आम्ही तेवढं मागतो. जेव्हा आम्हाला संविधानाने जे सांगितलं आहे 5% आरक्षण यांना मिळणं गरजेचं आहे. मुस्लिम समाजाची परिस्थिती अत्यंत खराब आहे. या परिस्थितीला सुधारण्यासाठी 5% आरक्षण, आम्ही 10% मागत नाही, 20% मागत नाही. जेवढं आमच्या हक्काचं आहे तेवढं आम्हाला द्या, आम्ही तेवढीच मागणी करतो आहे. मराठा समाज देखील खूप संघर्ष करत आहे, त्यांनाही आरक्षण भेटणं गरजेचं आहे. सरकार द्यायला पाहिजे आणि ह्याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे लवकरात लवकर.
आपण जर पाहिलं तर राज्यात मोठ्या प्रमाणात आरक्षणावरून आंदोलन मोर्चे सुरू आहेत. यामध्ये आता मुस्लिम समाज देखील पुढे येताना दिसत आहे आणि मुंबईच्या दिशेने आता तो आरक्षणाच्या मागणीसाठी रवाना होतोय. Ashok Kamble, BCC news, Mohol, Solapur.